गंभीर गुन्ह्यातील सराईत हद्दपार इसम खंडणी पथकाच्या ताब्यात; खंडणी विरोधी पथकाची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश केले होते. पथकातील अधिकारी अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना सराईत आरोपी संदेश उर्फ काळ्या पगारे हा मेळा बस स्टँड, नाशिक या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक एकतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून पाच मिनिटांच्या सुमारास मेळा बस स्टँड, नाशिक या ठिकाणी सापळा लावून आरोपी नामे संदेश उर्फ काळ्या सुधाकर पगारे, वय सत्तावीस वर्ष, धंदा हमाली, राहणार राहुलवाडी, पंचवटी, पेठ रोड, नाशिक यास ताब्यात घेतलं. नमूद आरोपितांचा अभिलेख पडताळणी केला असता त्याच्यावर खालीलप्रमाणे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळ एक, नाशिक शहर यांच्या कार्यालयीन आदेश क्रमांक दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस अन्वये नाशिक शहर व ग्रामीण जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार केला आहे, असं दिसून आलं. सदरचा इसम हा हद्दपार कालावधीत विनापरवानगी नाशिक शहरात मिळून आल्याने त्यास पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सो, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त सो गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार वाहक योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव यांनी केलेली आहे.